नमस्कार मित्रांनो, मराठी मनोरंजन विश्वातून लागोपाठ दुःखाच्या बातम्या येत असून आणखी एका सुप्रसिद्ध अभिनेत्यावर दुःखाचा डोंगर कोसळलेला आहे. चला तर जाणून घेऊया कोण आहे तो अभिनेता. तत्पूर्वी आपण जर tarangan या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. नाटक मालिकांमधून भूमिका साकारणारे अभिनेते किरण माने हे कायमच चर्चेत असतात. मात्र आता त्यांच्यावर मोठा वाईट वेळ आलेली आहे व अभिनेते किरण माने यांच्या वडिलांचे निधन झालेलं आहे. किरण माने यांच्या वडिलांचं नाव दिनकरराव माने असं होतं. मृत्यूवेळी ते शहाऐंशीव्या वर्षाचे होते. त्यांनी वृद्धापकाळाने अखेरचा श्वास घेतलेला आहे. किरण माने यांनी सोशल मीडियावर पोस्ट करत चाहत्यांना आपल्या वडिलांच्या निधनाबद्दलची माहिती दिलेली आहे. ते म्हणाले, माझे वडील दिनकरराव मारुती माने यांचं आज सातारा येथे राहत्या घरी वयाच्या शहाऐंशीव्या वर्षी वृद्धापकाळाने निधन झालेलं आहे. संध्याकाळी सहा वाजता संगम माहुली सातारा येथील कैलास स्मशानभूमी येथे त्यांच्यावर अंत्यसंस्कार करण्यात येणार आहे. किरण माने यांच्या पोस्टवर चाहत्यांनी त्यांच्या वडिलांना भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण केलेली आहे. माने यांच्या वडिलांना डिमेन्शिया म्हणजे स्मृतिभ्रंश झाला होता. एका मुलाखतीत किरण माने म्हणाले होते की आपल्याला मुलासाठी बघितलेली सर्व स्वप्न आज पूर्ण होत आहेत, तरी तुम्ही समोर असूनही तुम्हाला ती अनुभवता येत नाहीत, कारण तुम्हाला काहीच आठवत नाही. तेव्हा मित्रांनो, आपल्या tarangan या यूट्यूब चॅनलतर्फे अभिनेते किरण माने यांच्या वडिलांना भावपूर्ण श्रद्धांजली.